नमस्कार मंडळी, तो बरेच दिवसांनी लॉग करतोय. आत्ता चाललोय. हा लॉग स्पेशल मी यासाठी करतोय की Kokan आत नवरात्र कशी असते किंवा काय महत्त्व आहे Navratri चं Kokan आत ते बघायचं.
बघू तुला कोण आहे? हा हा
कोण नाही गे, मी लॉग करतोय, लॉग करतोय, लॉग व्हिडिओ करतोय. येऊ तर Navratri चं आ
कुठे गेला दार मग
खाली जातोय, पुलावर जातोय, पुलावर जातोय,
हा का रे?
खाली विहिरीच्या इथे जातोय फिरायला.
का कशाला फिरायला?
फिरायला मला मला आवडतं, मला फिरायला आवडतं, मला फिरायला आवडतं.
रोज रोज कशाला फिरतोय? हं? हं.
तुम्हाला काय अडचण आहे?
मी येऊ काय कुठे फिरायला?
चल फिरायला, किरव्या पकडायचं.
हा किरव्या का का काले आहेत त्या काढूया दोघांनी.
हम्म चल चल.
हां चल.
<laughs> गर्दी नाही लागलेत.
गर्द हे नाही लावत, ते गर्द लावायचं, मग किरवे भेटतात, खायला होतात, रसा करायला होतो,
हम्म हो हो हो. <laughs> तुम्ही नावा केला का नाही?
वाट्या होतात. हा
किरवीचा नावा केला का नाही?
कुणी आम्ही आम्हाला कोण रे बाबा देतो गरिबांना?
हा होय काय? तुम्ही गरीब आईला गरीब कसले गनीम आहो तुम्ही, गरीब आहो तुम्ही, गरीब आहो.
आम्ही कधी आणायला जातो हा मग गरिबाला कोण किरवी आणून देतोय, कोण मासा आणून देतो?
गप.
आम्ही वाट बघताय नाही, कधीच नाही देत ना.
<laughs>
आम्ही जात पण नाही म्हणजे मागायला.
हम्म
असं
चालेल,
मिळलं तर खाल्लं, नाही तर गप बसला.
गप बसला.
हा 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 ये ये अगदी बा, अगदी हात जोडून सांगतोय जा.
चल येऊ. <laughs> तर मित्रांनो, आत्ता आपण बघणार आहोत Navratri चं महत्त्व. मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात की Navratri चं महत्त्व Kokan आत काय आहे. तर तर वेगवेगळे पॉईंट्स मी लिहून काढलेत आणि त्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे Navratri चं महत्त्व काय काय आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मुळात म्हणजे स्किप करू नका, ओके? कारण हा बरेच दिवसांनी मी लॉग करतोय. याच्या आधी मी लॉग केला होता बंधाऱ्याचा, तर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा बंधाऱ्याचा लॉग, हिडन बंधारा. तो मी तुम्हाला सांगतो, ते एक पर्यटन स्थळ लवकरच होईल, हां, अशी अपेक्षा आहे आणि लवकरच पर्यटन स्थळ ते होणार आहे. तर त्यामुळे नक्कीच तो बंधाऱ्याचा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल नक्की. चला तर जातो पुढे. हा आमचा सीन आहे, तुम्ही बऱ्याच वेळा बघितला असेल आमचा सीन. चला जाऊया पुढे.
माझ्यासोबत आहे आज तेजस दादा आणि आज मी कॅमेरा मॅन आहे.
कॅमेरामॅन आहे
बघू शकता तुम्ही.
आणले तिच्या आईला कॅमेऱ्यामध्ये धरून रोडून आणायला लागतं.
गा-
नॉनसेन्स.
बघा, आम्ही चाललोय जंगल सफारी करायला, बघू शकता तुम्ही.
हां, जंगल सफारी करायला नाही मग काय, हा जंगल बघून लोक कंटाळली.
असं असं घनदाट जंगल आहे आ-
तर मित्रांनो नमस्कार, व्लॉगला सुरुवात करूया. आपल्या भारतात नवरात्र उत्सव साजरे केले जाते, पण कोकणात, आपल्या कोकणात खास Navratri ला महत्त्व आहे. कारण फक्त इथं देवी पूजली जात नाही, तर त्या निमित्तानं अनेक गावं एकत्र येतात. म्हणजे ग्रामदेवतेचं देऊळ असतं, त्या ग्रामदेवतेच्या देवळात नऊ दिवस हा सप्ताह चालतो. सप्ताह नाही म्हणता येणार, कारण सप्ताह सात दिवसाचा असतो, सॉरी. तर नऊ दिवस हे जागरण चालतं. खूप अशी ज जगप्रसिद्ध अशी देवळं सुद्धा आपल्याला कोकणात बघायला मिळतात. तुम्हाला माहितीच असतील. आता चिपळूणमध्ये बघायला गेलं तर टेरव आहे, आमच्या इकडे त्रुंबव आहे. तर अशी ज टेरव, त्रुंबव, अजून कोणतं आहे? अजून कोणतं आहे?
आपल्या सोमजाई देवीचं आहे.
हां, आमच्या सोमजाई देवीचं आहे. हो, आमच्या सोमजाई देवीचं आहे. तर अशी बरीच देवळं त्यामध्ये नऊ म्हणजे प्रत्येक ग्रामदेवीच्या देवळात नऊ दिवस उप उपवास तपास बायका करत असतात किंवा मुलंसुद्धा करतात, अनवाणी पायाने वगैरे जातात. तर Navratri ला एक विशेष महत्त्व हे कोकणात मिळतं. कारण जे आता मुंबईकर वगैरे आहेत ना, तर ते कुलदैवताला भेट देण्यासाठी ना ह्याच Navratri त येत असतात. कारण वर्षभर काय त्यांना त्यांच्या कामाच्या व्यस्ततेमुळे त्यांना काय वेळ भेटत नाही, पण ते कुलदैवतेला भेटण्यासाठी ना नवरात्रच निवडतात. गणपती जातात, पण गणपतीतून घरातून बाहेर पडायला बिचारांना वेळ नाही भेटत. तर Navratri त गोंधळ आणि भजन हे प्रामुख्यानं केलं जातं कोकणात. भजनं तर असतातच, तुम्हाला माहिती आहे गणपतीपासून जो मोसम चालू होतो भजनांचा तो अगदी Navratri त सुद्धा असतो. मग जाकडी असते, शक्तितुरा असतो, दोन बुवांची डबलवारी, मग ती रंगत जाते, तुम्हाला माहितीच आहे. आणि त्यातून समाज प्रबोधन सुद्धा थोडं थोडं केलं जातं. हे बेसिकली असतं ते जागरणासाठी, कारण जागरणासाठी आपल्याला गरज मनोरंजन करण्यासाठी लोकांना. आता आमच्याकडे जे ह्याला बावीस तारखेला कीर्तन आहे सिद्धेश पालांडे महाराजांचं, आमचेच मित्र आहेत सिद्धेश पालांडे, त्यांचं कीर्तन आहे. आणि जेव्हा दसऱ्याच्या आदल्या दिवशी आमचं सव हे उठतं ना, म्हणजे दसऱ्या दसऱ्याला आम्ही बेल वगैरे म्हणजे हे तोडायला जातो, बेल नाही सॉरी,
सोनं.
सोनं लुटायला जातो, सोनं लुटायला जातो, आपट्याची पानं लुटायला जातो. तर त्याच्या आदल्या दिवशी हे आहे आपलं जाकडी नृत्य. तर अशी वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले असतात. तसेच सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी रंगीबिरंगी रांगोळ्या, दिव्यांचा प्रकाश किंवा कोकणातील स्त्रिया ज्या असतात ना त्या घागर सजवून मिरवतात. घागर सजवून म्हणजे मडका म्हणतात ना, मडका, ते सजवून मिरवतात. घराघरात घटस्थापना केली जाते. या निमित्तानं घराघरात घटस्थापना केली जाते. बऱ्याच ठिकाणी जत्रासुद्धा भरतात. मग त्यात छोटे छोटे का छोटे छोटे कार्यक्रम, मग नाट्यप्रयोग असेल किंवा मगाशी म्हटलं तसं शक्तितुरा वगैरे हे कार्यक्रम केले जातात.
नवरात्रात विशेष, नवरात्र सण विशेष काय आहे, कारण ह्याच्यात सामोज सामाजिक एकोप्य जपलं जातं मेन म्हणजे, कारण ह्याच्यात दांडिया गरबासारखे कार्यक्रम ठेवले जातात. नवरात्र हे केवळ फक्त भक्तीचं नव्हे तर समाजभावनेचं सुद्धा प्रतीक आहे. आणि आपण असं म्हणतो की आता ही सृष्टी जी निर्माण केली आहे ना देवाने, तर त्यामागे ना प्रत्येकाला काही ना काहीतरी लॉजिक आहे. आता मी मध्ये एक राखणदाराचा एक व्हिडिओ बघितला, राखणदार राखणदार नाही सॉरी रान माणूसचा एक व्हिडिओ बघितला. तर त्या रान माणूस जे आहेत प्रसाद गावडे, तर त्यांचा मी व्हिडिओ बघितला आपली सोशल वाहिनी याच्यावर यूट्यूबला. तर त्यात त्यांनी असं सांगितलं होतं की गणपती आपल्या घरी जे येतात तर त्याला सुद्धा एक लॉजिक आहे. गणपती आपल्या घरी येतात म्हणजे हे असतं, डोंगर असतो, डोंगर म्हणजे शंकर, म्हणजे शंकर महादेव, हर हर महादेव शंकर. तर ते डोंगर आणि त्यातून न नदी म्हणजे जो झरा निर्माण होतो त्याला नदी म्हणतात. म्हणजे ती नदी म्हणजे पार्वती, कळलं, नदी म्हणजे पार्वती. आणि डोंगरातून जी माती येते त्या म त्या मातीपासूनच गणपती बनवले जातात. पूर्वी तेच गणपती बनायचे, मातीपासून गणपती बनवले जायचे. तर ती तो गणपती आपण घरी आणतो, त्याची पूजा अर्चा करतो आणि जेव्हा विसर्जन करायला जातो तेव्हा पुन्हा पार्वतीच्या कुशीत म्हणजे नदीच्या कुशीत आपण गणपतीचं विसर्जन करतो. म्हणजे तेव्हा म्हणतो ना आपण गणपती गेले गावाला, गणपती गावाला जातात, शहराला जात नाहीत, कारण गणपतीला सुद्धा गावची मातीच हवी असते. तसंच शेती आणि निसर्गाशी नातं ह्या कोकणातील नवरात्राचं आहे. खरीपाची पिकं घरात येता येण्याचा काळ असतो आणि सो धान्य पिकलेलं असतं. या दिवसात शेतकरी देवाला धान्य अर्पण करतात, कारण पिकावर देवीची कृपा राहावी ही श्रद्धा असते. शेवटचं म्हणजे विजयादशमी आणि दसरा. तर याचं विजयादशमी आणि शस्त्रपूजा. दसऱ्याच्या दिवशी कोकणात ना तुमच्या घरात जेवढी हत्यारं असतात म्हणजे कोयतीपासून सुरीपासून, म्हणजे जी जी हत्यारं ज्याने तुम्ही काम करता, जी जी हत्यारं असतात, म्हणजे फावडा असेल, टिकाव असेल, तुला काय सुचतं तर सांग ना, फावडा असेल, टिकाव असेल, तर हां वेळी वगैरे सगळं.
विळी वगैरे सगळं जेवढं असेल.
तर हे ही जी असतात ना, आता घरगुती ती पोरगी घरगुती असते म्हणून तिला माहिती आहे, हां, तर ही या गोष्टी नवरात्रीत पूजल्या जातात.
गाडी वगैरे पण म्हटली जाते.
गाडी म्हणजे हे आपलं साधनच आहे, लक्ष्मी आहे म्हणून तिला पूजलं जातं. तसंच नांगराची अवजारं जी असतात त्यांना पूजलं जातं. काही गावात तर घोड्यांची सुद्धा पूजा केली जाते, कारण ते सुद्धा एक साधन असतं. म्हणजे घोडं हे कशासाठी वापरतात असू दे, त्यांचं त्यांना माहिती.
तसंच आपट्याची पानं, म्हणजे आमच्याकडे Kokan आत तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे Kokan आत परंपरा आहे की आम्ही प्रत वाडीत वाडी वाडी जातो आणि म्हणजे प्रत्येक वाडीत प्रत्येक घरात जातो आणि आपट्याची पानं देतो. म्हणजे महान म्हातारी माणसं असतील, आपल्यापेक्षा लहान असतील, मोठी असतील, त्यांना आपट्याची पानं देतो आणि त्यांच्या पाया पडतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो. तर त्यामागचं एक कारण आहे की हा दिवस जो आहे ना तो चांगल्याचा वाईटावर विजय साजरा करण्याचा दिवस आहे. त्यामुळे हा विजयासारखा साजरा केलेला दिवस आहे विजयादशमी. तर त्यामुळे विजयादशमी आणि दसरा हा साजरा केला जातो. शेवटी एकच आहे की कोकणातील नवरात्र म्हणजे देवी भक्ती, परंपरा, संगीत, नृत्य, जत्रा आणि समाज एकोप्याचा सुंदर संगम आहे. या दिवसात गावं उजळून निघतात, लोकांच्या मनात नवीन ऊर्जा निर्माण होते. नवरात्र आपल्याला एकच शिकवते की धैर्य. नवरात्र आपल्याला बरंच काही शिकवून जाते. श्रद्धा, धैर्य आणि एकोपा यामुळे जीवनातल्या संकटांवर तुम्हाला विजय मिळवता येतो. म्हणूनच कोकणातली नवरात्र ही केवळ पूजा नसून लोक लोकांच्या जीवनातला एक अविभाज्य घटक बनून गेला आहे. तर त्यामुळे ही नवरात्रसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने साजरी करा. रोज रोज नवीन नवीन बोंडले काढा, ते तुमच्या व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला, फेसबुकला टाकत राहा. त्यातून तुमची कलाकृतीसुद्धा दिसू शकते. आता आमची पिऊ पण टाकणार आहे. काय पिऊ टाकणार आहेस ना?
हो, टाकणार आहे ना.
हां, तर पहिले स्टेटस पहिले टाकते. बोंडला भलेही दुसरा का काढला, दुसऱ्याने काढला असेल, पण स्टेटस ते टाकणार. तर ह्या सगळ्या गमती जमती. तर Navratri त सगळ्यांनी आपल्या ग्रामदेवतेत जा. हां, आता प्रत्येक वाडीवाडीत म्हणजे ग्रामदेवतेत असं असतं की आता समजा गावात सात वाड्या आहेत, तर सात वाड्यांच्या पाळ्या असतात. आता आमच्याकडे पाळी म्हणतात, दुसरीकडे काय वेगवेगळे शब्द आहेत, काय मला आयडिया नाही त्याची. तर आमच्याकडे पाळी म्हणतात. तर आता आमची शेवटच्या दिवशी पाळी असते, म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी आमची पाळी असते गावकरवाडीची. तर अशाच पाळी असतात. पण तुम्ही पाळी बिळी काही बघू नका, दर दिवशी देवळात जा, देव आपलाच आहे. त्यामुळे त्या वाडीत त्या आपली वाडी असेल तेव्हाच आपण जायला पाहिजे असं काय नाही. ज्या दिवशी तुमची वाडी असेल तेव्हाच नाही, प्रत्येक वेळी तुम्ही जा. आणि प्रत्येक देवीची आरती होते, जाकडी, नृत्य वगैरे त्यात जो होत त्या सहभागी व्हा आणि सगळ्यांनी नवरात्र उत्साहात साजरी करा. चला बाय बाय. तुला काय बोलायचं आहे?
मी काय बोलणार, मस्त.
नाही काय बोलाय? मस्त ना? Thank you ना?
Thank you, thank you.
Thank you. आज आम्हाला तुम्ही वेळ दिलात. सावकाश सावकाश सावकाश, एवढं काय पडण्यासारखं होतं?
अरे ते पाय
अरे मला वाटलं तुला चढवली म्हणून तू ढक पडलीस की काय.
नाही नाही नाही.
अरे देवा, नशीब झाडावर नाही चढवली.
सर्वांनी गावदेवीचे दर्शन करायला नक्की जा.
हां
त्रुंबवला तर आपण जाऊयाच. आपण जायचं ना?
हो हो, जायचं ना त्रुंबोल ना पकवतो काय?
तू पकवतच येणार पण नाही.
त्रुंबो आमच्यापासून फक्त पाच किलोमीटर आहे, पण आमच्यासाठी त्रुंबो खूप जवळ आहे आणि म्हणजे आम्ही मनात आलं की लगेच त्रुंबोत जाऊ शकतो असं आहे. तर त्यामुळे आम्ही त्रुंबोत जाणार आहे. ओके, तर तेव्हा सुद्धा आपण लॉक करू. चला बाय बाय. आणि हा लॉक पूर्ण बघितलात असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला गावकरांचा तेजू या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला बाय बाय, भेटू एका नवीन लॉगसह.
Bye bye.